नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजे अनंत चतुर्दशी. एकनाथांचा अभंग आज पाहणार आहोत आपण. चिंतातुर मन नसावे कदा काळी, हृदयी नामावली जप करी. श्री अनंता माधवा गोविंदा, हाची जप सदा चित्ता माझी. वारंवार चिंतावी देवाची पाऊले, जेणे जन्म जाळे उकरेल. एका जनार्दनी आलासे प्रत्यय, सर्व भावे गाय नाम त्याचे. संत एकनाथ महाराजांनी चिंता करणाऱ्या माणसांपासून सुख दूर पळते आणि दुःख त्याचे शरीर पोखरते, तेव्हा माणसाने चिंतारहित असावं असं म्हटलं आहे. चिंताग्रस्त व्यक्ती नेहमीच अस्वस्थ आणि अशांत असते. स्वतःची चिंता, प्रपंचाची चिंता, समाजाची चिंता आणि जे ज्याची चिंता करायला नको त्याचीही चिंता असं करून स्वतःचं नुकसान करून घेणाऱ्याला एका मराठी कवीने चिंतातुर जंतूच असं म्हटलं आहे. चिंता करतो विश्वाची म्हणणारी थोर विभूती म्हणून मान्यता पावली तर आपल्यासारख्यांना स्वतःची चिंताही दूर करता येत नसता तो दुसऱ्याची, जगाची चिंता करून काय साधतो बरं? तेव्हा संतांचं सांगणं असं आहे की प्रत्येकाने आत्मकल्याणाची चिंता करावी. एकदा मनुष्य आत्मकल्याणाची चिंता करू लागला की मन बाह्य गोष्टींच्याकडे पाहून उगीच चिंतित होत नाही. पाऊस जास्त पडतो, पाणी वाया जाते, नद्यांना महापूर येऊन पाणी वाया जाते, याची चिंता करणारा सुखी कसा बरं होईल? सृष्टीत अनेक गोष्टी घडत असतात, त्याची चिंता काय म्हणून करायची? त्यासाठी संत सतत नामस्मरण करायला सांगतात. चिंता नाही गावी विष्णुदासांची ये धरा, घोष जय जयकार सदा. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात, येणे आनंदी आनंदू गोविंदे गोविंदू पिकविला. आत्मकल्याणाच्या दिशेने ठोस पाऊल उचलणे म्हणजेच सदा सर्व काळ विठ्ठलाचे स्मरण करणे. चित्तात विठ्ठल आला की चिंता पळूनच जाणार. मनात देवाने प्रवेश केला की चिंता पळालीच म्हणून समजा. चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, प्रवेश भितरी केला देवा. ज्याप्रमाणे गोकुळाला कंसाच्या राजवटीचा त्याच्या अत्याचारी शासनामुळे घोर निर्माण झाला होता, पण श्रीकृष्णाने तेथे प्रवेश करताच सर्व गोकुळवासी चिंतामुक्त झाले. तसे चिंताग्रस्त मनात भगवंताचा प्रवेश झाला की चिंता राहणारच नाही.
असे श्री एकनाथ महाराजांनीही चिंतामुक्त होण्यासाठी गोविंदाचा जप करायला सांगितलंय. एकनाथ महाराज म्हणतात, आपले मन कधीही चिंतातूर असू देऊ नये. चिंता ही मनाला अप्रसन्न करते. तेव्हा हृदयी भगवंताच्या नामाचा जप करीत गेल्यास चिंता नक्की जाईल. चित्तामध्ये सदा सर्व काळ अनंता माधवा गोविंदा हा जप राहिला तर चिंता पळूनच जाईल. सतत पांडुरंगाचे स्मरण चिंतले तर चिंताग्रस्त जीवनातून सुटका होईल. चिंतेचे जीवनाला लागलेले जळमट निघून जाईल. एकनाथ महाराज म्हणतात की हा तर स्वानुभव आहे. त्या पांडुरंगाचे सर्व भावे नाम गायल्याने मी चिंतामुक्त झालो आहे. माझ्या जिभेवर सतत भगवंताचे नाम असल्याचा हा प्रत्यय आहे की मला कधी कशाचीही चिंता वाटत नाही. चिंता ही शेवाळासारखी आहे. ती वर असल्याने भक्तीचे शुद्ध, सात्विक, मधुर, स्वच्छ जल झाकले जाते. नामस्मरणाने ते शेवाळ बाजूला सरते. मन प्रसन्न होते, जीवन सुखी होते, प्रपंच परमार्थमय होऊन जातो. परमार्थाविषयी अनेकांनी गैरसमज पसरवल्याने प्रापंचिक चिंतातूर राहतो. तेव्हा रामनामाने संसारातील दुःख दूर होते असे नाथ एका दुसऱ्या अभंगात म्हणतात. दुःख रूप हा संसार, राम नामे सुख साचार, जया पाशी नाम असे नारायण तेथे वसे. आपल्या प्रापंचिक जीवनात स्वधर्मानुसार कर्तव्य पार पाडावी. प्रत्येक गोष्टीत ईश्वरी संकेत बघावा. संत चिंतेवर हाच उपाय सांगतात. चिंता दूर करण्यासाठी, चिंतामुक्त होण्यासाठी नामाचे चिंतन मात्र आवश्यक आहे. प्रापंचिकांनो, जरा लक्षात ठेवा. चिंतने नासते चिंता, चिंतने सर्व कार्य ये हाता. हरिनामस्मरण हेच चिंतामुक्त होऊन आनंद प्राप्ती करून घेण्याचे प्रमुख आणि योग्य साधन आहे. या साधनेत प्रापंचिकाने राहावे. तुकाराम महाराज म्हणतात, अनंता जीवांची तोडिली बंधने, मज काळे येणे कृपा कीजे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.